आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
आता माघार घेणार नाही.
चला ताई, प्लीज.
कोण कोण म्हणतंय तुम्हाला असं? ताई, कोण म्हणताय असं?
पिशवी अमरावतीचे पालकमंत्री बावनकुळे सांगतोय की भाऊ, तुम्हाला आम्ही समिती गठीत करू आणि मग न्याय देऊ, अन्यथा तुम्ही तुमचं आंदोलन परत सुरू ठेवू शकता. वारंवार आम्ही अन्यथा करणार नाही. एकदाच मरतो आणि मग बाकीच्या जनतेला न्याय देऊन जातो. जोवर आम्हाला न्याय भेटत नाही तोवर हे आंदोलन मागे हटणार नाही.
तुम्ही कशा प्रकारे निषेध केला आतमध्ये? काय
काही
आतमध्ये काय केलं? निषेध करताय?
शिक्षक यांना सगळ्यांना पगार आहे, यांचे मोठमोठे कार्यक्रम घ्यायला दादाला वेळ आहे आणि आमच्या बच्चू कडूसाठी यांना वेळ नाहीये दादाला.
काय म्हटले? दादा काय म्हटले तुम्हाला उत्तर देताना? काहीतरी म्हटले ते.
एकदा सांगितलंय दादानी, दादा स्पष्ट भाषेत सांगतोय दादा, तुम्हाला सांगितलंय आम्हाला वारंवार आश्वासन नकोय दादा, आम्हाला यावेळेस न्याय पाहिजे. जोवर न्याय भेटत नाही तोवर आम्ही मागं हटणार नाही. दादा वारंवार चर्चा, एकदम मीटिंग लावली, फक्त 19 मागण्या मान्य करू, त्याचे शासन निर्णय दादानी दिले नाही. आता पण मीटिंग लावू. अरे किती वेळा मीटिंग, अशा 11 वेळा झाल्यात तुमच्या मीटिंग. आम्हाला नकोय, आम्हाला न्याय पाहिजे, न्याय. यावेळेस जर न्याय नाही दिला
प्रकृती ढासळलेली आहे.
बच्चू भाऊला रक्ताच्या उलट्या होत्या. जर बच्चू भाऊ आमचा दैवत आहे, त्या दैवताला जर काही झालं तर आम्ही ह्या प्रशासनाला सोडणार नाही. आमच्या जीवाची पर्वा नाही आम्हाला. जर आमच्या देवाला जर काही झालं तर आम्ही आमचा विचार करत नाही. आमच्या देवाला जर काही झालं तर आम्ही दादाच्या सरकारला कधीच सोडणार नाही. आता तुम्हाला उचलायचं ना तर आमच्या अंत्ययात्रेची तयारी करून उचलायचं, तुम्ही अजिबात हात नाही लावायचा.